नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनेलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्यावर सध्या संपूर्ण बैलगाडा क्षेत्रात चर्चा सुरू आहे. आज या व्हिडिओमध्ये नेमकं काय पाहणार? बकासूर मराठवाडा केसरी मैदानात का पळाला नाही? पुसेगाव मैदानात ज्या व्यक्तीने चुकीचं वक्तव्य केलं तोच आवाज मराठवाडा मैदानातून आला का? आणि हा सगळा प्रकार खरंच कारणीभूत आहे का की फक्त लोकांचा अंदाज? मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की यात तथ्य किती आहे आणि अफवा किती. मित्रांनो, कालपासून मला शेकडो कमेंट्स, मेसेजेस आणि फोन येत आहेत. एकच प्रश्न, बकासूर आज मराठवाडा केसरी मैदानात का पळाला नाही? कारण हे मैदान छोटं नव्हतं, भव्य दिव्य पाच लाखांचं आणि मराठवाड्यातील सगळ्यात मोठ्या मैदानांपैकी एक. मग बकासूर सारखा दिग्गज बैल या मैदानात का दिसला नाही, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापैकी अनेकांनी एक गोष्ट सतत रिपीट केली होती, ज्या मैदानात तो व्यक्ती असेल त्या मैदानात बकासूर पळणार नाही. तेव्हा काही लोकांना ही गोष्ट फक्त अफवा वाटत होती, पण आज जे घडलं त्यामुळे अनेकांचे डोळे उघडले. आता खरी माहिती काय आहे ते नीट ऐका. मला माझ्या एका फॅनकडून खूप विश्वासार्ह माहिती मिळाली आहे. तो फॅन स्वतः मराठवाडा केसरी मैदानात प्रत्यक्ष हजर होता. तो मला सांगतो, भाऊ, पुसेगाव मैदानात ज्याने माईकवरून बकासूरच्या विरोधात आणि मोहीम शेठ धुमाळ यांच्या विरोधात चुकीचं अपमानास्पद बोलणं केलं होतं, तोच आवाज आज मराठवाडा केसरी मैदानाच्या स्टेजवरून येत होता. मित्रांनो, हा मुद्दा खूप गंभीर आहे, कारण पुसेगाव मैदानात झालेलं वक्तव्य आजही बकासूरच्या फॅन्सना आठवतंय. त्या वक्तव्यानंतर खूप लोक दुखावले गेले होते, खूप जणांचा राग झाला होता आणि तेव्हाच बकासूरच्या फॅन्सनी एक मत तयार केलं होतं, ज्या मैदानात अशा लोकांना स्टेज दिलं जातं त्या मैदानात आपला देव बकासूर पळवायचा नाही. ही गोष्ट मोहिल शेठ धुमाळ यांच्यापर्यंत सुद्धा पोचवण्यात आली होती. मित्रांनो, आज मराठवाडा केसरी मैदानात तोच व्यक्ती, तोच आवाज आणि तोच वाद आणि काही सेकंदात चित्र बदललं, कारण स्टेजवरून आवाज आला आणि मैदानात चर्चेला उधाण आलं. हा तोच आहे का? पुसेगावचा आवाज नाही का हा? अशा चर्चा सुरू झाल्या. आता इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, बकासूर मराठवाडा मैदानात न पळण्याचं हे कारण आहे असं मी ठामपणे सांगत नाहीये, पण दोन गोष्टी एकत्र जुळतायत. एक, बकासूर आज मैदानात पळाला नाही आणि त्याच मैदानातून बकासूर विरोधात बोलणाऱ्या व्यक्तीचा आवाज आला. हे साम्य लोकांना विचार करायला भाग पाडतं. मित्रांनो, इथेच मी एकदा पुन्हा स्पष्ट करतो, ही माहिती शंभर टक्के खरी आहे असा दावा नाही. हा एक अंदाज आहे, चर्चा आहे.
खरं कारण अजून अधिकृतपणे समोर आलेलं नाही आणि म्हणूनच मी कुणावरही थेट आरोप करत नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की आहे, हा बकासूरचा पराभव नाही, हा शेवट नाही. आज नाही पळाला म्हणजे बकासूर संपला असं नाही. उलट पुढच्या मैदानात तो अधिक ताकदीने दुमदुमत पळणार आहे. मित्रांनो, खरी खात्रीशीर माहिती जशी माझ्यापर्यंत येईल तशी मी ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत आणणार आहे. कोणाचीही बाजू न घेता फक्त सत्य सांगणं हेच या चॅनेलचं उद्दिष्ट आहे. आता शेवटचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल ज्याने बकासूरच्या विरोधात चुकीचं अपमानास्पद वक्तव्य केलं आहे, तर कृपया कमेंटमध्ये नाव नक्की सांगा. आपण सगळे मिळून अशा गोष्टींना विरोध केला पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही देवासारख्या बैलाचा अपमान होणार नाही. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? बकासूर मैदानात न पळण्यामागे हे कारण असू शकतं का, की अजून काही वेगळं सत्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रिअल अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय बकासूर.